संदीपान भुमरेंच्या चालकाला एकशे पन्नास कोटींची जमीन दान दिल्याचं हे प्रकरण आहे आणि या प्रकरणी सालारजंग प्रकरणामध्ये वंशज मीर मेहमूदची आता कुटुंबासह सध्या चौकशी सुरू आहे. छत्रपती संभाजीनगरच्या आर्थिक गुन्हे शाखा कार्यालयामध्ये मेहमूद दाखल झालेले आहेत आणि मीर मेहमूद अली खान बशारत, मीर मझहर अली खान, सय्यदा बशेर बानू, सय्यदा रब्बब फातिमा, सय्यदा नरजीस फातिमा या सगळ्यांची आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी सुरू आहे. या चौकशीमधून आता काय समोर येतं याकडे सुद्धा लक्ष असेल. आर्थिक गुन्हे शाखा कार्यालयामध्ये ही चौकशी सुरू आहे. आणि भाजपचे आमदार राम कदम यांचा आक्रमक पवित्रा पाहायला मिळाला. आदित्य ठाकरे तुम्ही महानगरपालिका विकून खाल्ली असा आरोप कदम यांनी केलाय. कदमांच्या आरोपांनंतर ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते सुद्धा बरेच आक्रमक झाले आणि माझं नाव का घेतलं आदित्य ठाकरेंनी कदम यांना असा सवाल उपस्थित केलाय.
महिला माझ्या घरी आल्या, अध्यक्ष महोदय, आजही महिला काही घरी आल्या आणि त्यांचं म्हणणं एवढं आहे की सुरुवातीला दोन महिन्याचे त्यांना पैसे आले, काही महिलांना एका दिवसा एका महिन्याचे पैसे आले आणि नंतर ते पैसे यायचे बंद झाले. आपण चेक केलं, त्यांचं आधार कार्ड बँकेला लिंक आहे का आहे, पण काही माहितीच मिळत नाहीये. कारण ती लाडकी बहीण आजही आशेवर आहे की मला दोन महिन्याचे पैसे मिळाले, पुढचे पैसे मला मिळणार की नाही मिळणार.
ठीक आहे, धन्यवाद.
त्यामुळे आपण सरकारला निर्देश द्यावेत की सरकारनं अशा स्वरूपाची वेबसाईट सुरू करावी.
माहितीबद्दल धन्यवाद.
आणि विरोधी पक्षाला बोलण्याचा काही अधिकार नाही. तुम्ही त्या लाडक्या बहिणीला खडकू दिला नाहीत, आम्ही दिलेत पैसे आम्ही, आणि ज्या बहिणींना मिळत नाहीत त्या बहिणींना सुद्धा आम्ही देऊ. आणि सन्माननीय आदित्य ठाकरे साहेब, तुम्हाला तर जराही नाही, तुम्हाला तर जराही नाही, महापालिका लुटून खाल्लीत तुम्ही.
चार. ठीक आहे पंकजाताई, चला.
महा
पंकजाताई बोला.
नियम
बोला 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 बोला. पंकजाताई बोला बोला, मी ऐकतोय, मला ऐकू येतंय, बोला.
त्यांचं नाव घेतलंय म्हणतात ते. त्यांचं महाराष्ट्र विधानसभा.
आता आता विषय वाढवू नका, विषय वाढवू नका. ठीक आहे, निवेदन पटलावर ठेवण्यात आले. लक्षवेधी क्रमांक एक.